कोण पाहिजे?
Nandu More.
Nandu More पाहिजे का तुम्हाला? कशासाठी पाहिजे?
असंच बोलायला.
अं, पण काय बोलायचं आहे नेमकं? म्हणजे बोलायला पाहिजे बरोबर आहे, पण काय बोलायचं आहे?
तेच इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी.
म्हणजे आम्ही काय तुम्हाला गप्पा गोष्टी करणारे दिसलो का?
यस.
आ?
यस.
येस. कसला असतं?
हो. हा.
कसला असतं येस?
हो.
आ?
बरोबर.
येस म्हणजे बरोबर का? बरोबरला इंग्लिश मध्ये काय म्हणते ती? करेक्ट म्हणते ती. हिथं आमचा चेहरा बोळा, कपडे फाटके ते, म्हणजे आम्हाला अडाणी समजालो काय?
असंच दिसता तुम्ही.
कसं दिसता आम्ही?
भोळ.
मग तेच की काय म्हणते ती की मराठी ह्याच्यात अं, चेहरा बोळा आणि काय ते पुढचं तुम्ही म्हणून दाखवा बरं.
काहीतरी आहे पुढं.
बरं जाऊ द्या. अं, जेवण ती केलो का तुम्ही?
<clears throat> नाही केलं.
का बरं नाही केलं?
भूकच नाही ना.
भूक नाही तर कुठं तर जायचं शेतात, वावरात, धोंड्यात असं अं, खोऱ्यानं माती खांदाची, म्हणजे शरीर थकलं का भूक लागते.
ओके ओके, ठीक आहे.
आ?
करू करू काम ते करू.
काय काम करता तुम्ही आमचं?
शेतात आम्ही खणतो ना.
काय काय
पिकावर खोऱ्यानी खड्ड.
म्हणजे खड्डा खांदून त्याच्यात आम्हाला पुराच आहे काय?
<laughs>
खड्डा कशाला खांदताय तुम्ही?
त्यात बसून जेवायचं.
काय पागल बाय आहे का रे ही? खड्डा कशासाठी खांदते ती? काय कामाचा ना दामाचा, उगाचच खड्डा खांदाचा.
<laughs>
आ?
भूक लागत नाही म्हणून खड्डा खोदायचा आणि त्या खड्ड्यात बसून जेवायचं.
अहो भूक लागत नाही तर घर पाडा की, घर बांधलेलं पाडाचं पुन्हा रिटर्न बांधायचं.
हो का?
माती कशाला उकरायची उगाचच?
शरीराला कळ लागावी.
अहो शरीराला कळ लागावी म्हणून मग सकाळी योगासन करा, व्यायाम करा.
शेतात खड्डा खोदलेला दमदार असतो ना.
काय काय नसते, टिकत नाव तुम्ही शेतात. कुठून बोलता हो तुम्ही?
आम्ही बोलतो कुठून पण, आम्ही बोलतो तोंडाने.
तोंडातून बोलताय होय तुम्ही?
मग
लोक कुठून बोलती ती? आ?
काय माहित आम्हाला.
मग तुम्ही म्हणताय की तोंडातून बोलतोय, समधी जण तोंडातूनच बोलती ती ना, का दुसरी लोक कुठून दुसरी कोण बोलती ती?
<laughs>
आ?
तुम्ही आता सध्या तोंडानेच बोलत आहे ना?
नाही नाही, आम्हाला तोंडच दिलं नाही दो- देवानं, हातानं बोलायला मी.
हो का?
हा.
चांगली गोष्ट आहे.
कोण आहे बरं नेमकं, कोण आहे?
मोठा श्वास घेते जरा.
कोण आहे?
कोण पाहिजे तुम्हाला?
अहो कॉल तुम्ही केलाय का मी केलाय?
तिकडून आलाय.
म्हणजे ही कसं झालं, येड्याच्या हातात दिलं पेडन, काय म्हणते ती की तसं झालं काय? माझ्याकडे नंबर नाही ना काय नाही, मी केलाय कॉल.
मग तिकडूनच आलाय की, दाखवू का इनकमिंग?
नाही ना काय तरकटी बाय बाबा, कोण आहे नेमकं?
लईच भारी बोलताय की तुम्ही.
कोण पाहिजे तुम्हाला?
नंदू.
नंद्या होय, डोंगराला गेले, इथं नाही नंद्या.
नाही नाही, आता जे बोलतो ना तो नंदूच पाहिजे.
आम्ही नंदू ना हो.
तूच आहेस रे, तूच आहेस.
आवाज ओळखू नाही, नवीन नंबर काय. मी नीट सांगायला बरं का, शिव्या बसाच्या आधी फोन ठेवायचा तिकडून, मला सवय नाही असलं फाजूल बोलायची. काय
शिव्या देऊन दाखव तुला, दाखव.
काय बावळट आहे घर, कुठ कुठं कुठून बोलता आपण मॅडम?
मूर्खा, तुला लाज वाटत नाही, बावळट म्हणतोस?
हॅलो, नमस्कार मॅडम, आपण कोण बोलताय?
तुझी फ्रेंड.
मला प्रेयसी नाही ना मॅडम, नेमकं तुम्ही बोलताय तरी कोण, सांगण्याचा प्रयत्न तर करा.
अरे रताळ्या, एसी नाही म्हटलं मी, फ्रेंड म्हटलं, फ्रेंड.
अहो मग नीट फ्रेंड म्हणा की, प्रेम म्हणजे प्रेमातला आणि फ्रेंड मधला तुम्हाला अर्थ तर कळाला का? तोंडातनं उच्चार तर नीट करा ना.
अरे रताळ्या भोसनीच्या, मी तेच फ्रेंडच म्हटलं, कळलं का? काने जरा तुझे.
हा हा हा, आला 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 आला, आपण तिकडं तवा तिकडं तिकडं गेलेलं. हा, आलं लक्षात.
ए, अजून भेटलंच नाही आणि वरनं काय म्हणतोस भेटलं तिकडे.
मग कोण असेल बाबा नेमकं? काय अं, प्राणी प्राणी बोलतोय तोय?
ए नाही रे,
हा,
मीच बोलते.
मग बरोबर, मीच म्हणजे ती काय ती करताय ना, मी हा करताय व्याकरणातला, मग तुम्ही करता बोलताय, बरोबर आहे. हा हा, आलं लक्षात, आलं.
बरोबर.
बरं बोला की, झालेल्या झाल्या ते बाकड गप्पा, नेमकं काय काम आहे माझ्याकडे?
मग आज काही केलं नाही कोणावर प्रँक कॉल?
म्हणजे कोणाला असं करावं लागतंय का?
मग
ऑटोमॅटिक होत नाही का?
नाही रे होत.
म्हणजे केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो.
हा हा, मग करू की करू की तुमच्यासाठी कधी बी करू की.
मग आतापर्यंत काही तुला असं वाटलं नाही माझ्या बरोबर प्रँक कॉल करावा?
म्हणजे तुम्ही काय तर माझं डोकं खरंच दुखायलंय, ठेवू का फोन मी?
ए नको ठेवूस ए बाबा, मी लय चोरून चोरून बोलायला लागल्या.
चोरून चोरून बोलताय तुम्ही माझ्याशी.
हो.
मग कुठून बोलताय चोरून तुम्ही?
तोंडाने.
हा, तशी गत. अहो बोला हो, साफ साफ बोला ना, तर मला नाही इलाजानं फोन कट करावा लागल.
तुला शपथ आहे बरं का तुझ्या प्रँक कॉलची. फोन ठेवू नकोस.
बर ऐका की मी तुमचं समजा ऐकून घेतो, नेमकं तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडून?
तुझ्याकडून व्हय?
हा.
ए बाबा रताळ्या, मला काय पाहिजे?
मग आता गप झक मारायचे, फोन ठेवायचा. इथं चुतिया दिसलो का आम्ही फोन उचलून बोलायला?
ए गाढवा, माकडा, बोकडा.
मागापासून सिरियसली घेण्यात आलो मी, चेष्टा करायला तुला लाज वाटते का ग थोडी तर?